तर नमस्कार मित्रांनो, धनगरी कला जीवन या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं अगदी मन भरून स्वागत मित्रांनो. तर उन्हाळ्याचा दिवस आहे आणि खूप ऊन वाढलं या. आता ऊन इतकं वाढलंय की तुम्हाला सांगायची काही गरजच नाही मित्रांनो. तर मी गेलतो कोऱ्हाळ्याला, कोऱ्हाळ्यावरनं बघा आता हे कलिंगड आणलं या. तर कलिंगड आपण मस्तपैकी चिरून आता खाणार आहे स्वातीताईने आम्ही. तर बघा कांदा काढा, हे कांदा आपण काढतो इकडे, दाव कांदा होते. तर अशा प्रकारे कांदा येत आपलं. जरा कसं झालंय, पाण्याचा प्रॉब्लेम आल्यामुळं कांदा काय एवढं वाढलं नाही. तर सुंदर असं ह्याला चिरून घेतो. आणि महत्वाचं म्हणजे चाकू चाकू बी नवीनच आणलाय बरं का मित्रांनो. इथं रानची वस्ती, आता घरी काय जर गेलो नाही, डायरेक्टच मुंढाळ्यातनं आलो. अर्ध कलिंगड आता इथं खायचं आणि अर्ध न्यायचं घरी. कसं काय लाल भडक कलिंगड निघलंय. आणि हे कलिंगड आहे जवळजवळ तीन किलो. तर या मित्रांनो कलिंगड खायला. आता हे आमच्या आजीला नेतो अर्ध, एवढं मोठं आहे ते, परत तिथं गेल्यावर बी थोडंसं खावं लागेल नाही का. व्यवस्थित फोडी करतो आणि खातो. फरसाणा कुठं रे? आणि आमच्या स्वाती काकीला भूक लागली होती, ती फरसाणा आणा म्हणली, फोन करून सांगितलं. तर स्वाती काकीसाठीच फर फरसाणा बी आणलाय. आमच्या गावात स्पेशल फरसाणा आहे, तर एकदम चवदार असा फरसाणा बी आणलाय. तर मित्रांनो अशा प्रकारे आपलं कलिंगड, आणि हा आपण पाच रुपयाचा हे कलिंगड चिरायसाठी चाकू आणलाय. आणि दुसरी गोष्ट, कलिंगड चिरून होईल म्हटलं उन्हाचं, आणि आपल्याला परत बी कधी उपयोगी पडेल हा चाकू. हे पाकिटात राहण्यासारखा चाकू आहे, पाच रुपयाला भेटतो. आणि तुम्ही म्हणचाल हे काय स्प्राईट आहे काय, तर हे स्प्राईट नाही मित्रांनो, घरून पाणी आणलेलं आहे. आणि हे जे अर्ध कलिंगड आहे, तर हे अर्ध कलिंगड आपण नेणार आहे घरी. आजी आणि मी परत तिथं गेल्यावर बी खाणार, म्हणजे आजीसाठी स्पेशल. बघा असं मित्रांनो, पाणी जरा विहिरीला कमी पडल्यामुळं आता बारीक बारीक कांदा ते एक दोन पाण्यासाठी कांदा आचकले ते दोन पाण्याला. मग पोटीस टाकून जाग्यावर गोलटी बनवली आणि केलंय सुरुवात काढायला. आपली हिरो होंडा लावली मस्त सुंदर अशी एकदम झाडाखाली. आणि स्वतः इकडं खाती बघा मी आणलेला फरसाना. ए चवदार आहे का स्वती काकी?
हाय हाय.
हा हा पोटभर खा आणि परत कलिंगड खायचे, पाणी नाही हा काय.
हाय. बरोबर.
तर अशा प्रकारे मित्रांनो उन्हाचं आता उन्हाळ्या दिवसाचं कलिंगड द्राक्षे म्हणजे काय जे आपल्या उन्हाळ्या दिवसाचं जे आहे का नाही महत्व महत्वाचं, तर ते खाल्लं पाहिजे मित्रांनो.
एक मिनिट, आता ह्याच्या पुढे कसं ठेवू रे?
तसेच राहू दे, तसेच राहू दे.
हा हा हे असं आता चाकू बारीक असल्यामुळं मधला गाभा तसंच राहिला आणि ते मधला गाभा मी खातो नंतर मग. हा <laughs> हे असं निघतंय बघा इथं, कारण हा चाकू बारीक आहे ना. दर्शवतो तुला. ओके, एक नंबर कलिंगड आहे मित्रांनो, एकदम गोड असं. कारण जेवढं मोठं बघून आणील ना तेवढं गोड कलिंगड आणि लाल निघतं. छोटं कधी कधी कवळं निघतं, त्यामुळं बारकं कलिंगड घ्यायचंच नाही. दो तीन किलोच्या पुढचंच, दोन अडीच किलो तीन किलोच्या पुढचं कलिंगड घ्यायचं म्हणजे गोड असतं. एकच नंबर. आणि जास्त दिवसाचं नाही, कापासलं नाही, काय नाही, एकदम खडखडीत आहे. तर थंडमय पदार्थ मित्रांनो उन्हाळ्या दिवसाचं खाल्लंच पाहिजे. ह्याच्यावर तुमचं काय मत आहे मला कमेंटमध्ये सांगा. तर मित्रांनो आपल्या हिरो होंडाच्या आरशात जरा बघितलं तोंड कसं काय आहे. कलिंगड खाल्लेलं म्हटलं कुठं काय झालंय लागलंय काय, मग पुसून बिसून व्यवस्थित घेतलं. केसावनं जरा हात फिरवला हिरो होंडाच्या आपल्या आरशात पाहून. आणि आपण जाऊ आता थोडंसं विहिरीचं पाणी बघू. तर स्वाती काकीने इकडं कलिंगड ह्या कागदात बांधून ठेवलंय. तो अशा प्रकारे आपलं कांदा आहेत मित्रांनो, आणि अशा प्रकारे आपला कांदा निघतोय. आलो स्वाती माघारी मी. इकडं जरा खालच्या साईडला वाज कांदा बरा आहे. तर कशामुळं खाली इकडं पाणी साठतं जास्त, म्हणजे जास्त काळ वालावा राहतो, त्यामुळं फुगली ते.
अरे मला आज पाच वाज मी पाच वाजले की जाणार आहे.
आलो दोनच मिनिटात जरा विहिरीचं पाणी बघतो.
पोर टाकला मग सकाळी कवा पोर टाकलं.
तर मित्रांनो पावसाळ्यात तुम्ही पाहिलंच असेल माझ्या विहिरीला पाणी, पण पावसाळा ते पावसाळाच असतो आणि उन्हाळा ते उन्हाळाच असतो. तर हे आलोय आपण विहिरीवर, बघा पाणी कुठे पाणी हाय. तर असं म्हणजे जवळजवळ आता हे किती एक चार पाच फुटच पाणी आहे मित्रांनो विहिरीला माझ्या, त्यामुळं भिजणं शक्य नाही. आता फक्त कांदा राहिले, ते कांदा बी आता काढून टाकलं की विषय संपला. मग इकडे यायचं नाही जायचं नाही, चार आठ दिवसात कधीतरी चक्कर मारून यायचं.
तर मित्रांनो ही आमची स्वाती काकी बरं का, स्वाती काकीला हात आहे बरं का चांगला, म्हणजे पटापटा पटापटा कांदा काढते. आणि मला कांदा काढायचा लय कटाळा येतोय, कंबरट दुखून जाते, पण तरी मग काढावंच लागते ते. मी आत्ताच आलो या, फार एक वाजली, जरा काम होतं त्यामुळे गेलतो. तर स्वाती काकीने हे वावर जवळजवळ सकाळ धरणं एकटीने काढलंय बरं का. तर पलीकडं मित्रांनो तुम्ही माळ पाहू शकता आपलं कसं काय हे रानात फक्त जेवढं हिरवं दिसतं एवढं जण, बाकीचं सगळं पलीकडं आहे ना पांढरं शिपत सगळी कुसळच. तर तुम्हाला दोनच मिनिटात मी थोडीशी आमच्या रानची माळाची कुसळ धावण्याचा प्रयत्न करतो, तुम्ही पहा. तर मित्रांनो ह्याला म्हणते तर माळाची कुसळ. आणि या असल्या जर रानात समजा एखादा इशीत बसणारा माणूस आणला आणि ह्या माळात जर मित्रांनो सोडला तर त्या माणसाला काय वाटेल? असं जर समजा खरंच सोडला तर त्याला काय वाटेल मित्रांनो? परंतु आपण ह्या कुसळात, ह्या रानात, वनात, उन्हात, तानात किती जरी काम केलं तरी आपल्याला काहीच होत नाही, कारण आपलं कष्टाचं शरीर आहे ना. आणि कष्टाचं शरीर हेच खरं शरीर मित्रांनो. इकडं आपलं तो तिथनं ते जी झाडं दिसतात ना त्या झाडापासून आपली शेती सुरू होती, चालू होती ते इकडं अशी. आणि आपल्या शेतीला म्हणजे जोडून दुसऱ्याची कोणाची शेती नाही, जी आहे तेव्हा काही अशी पडीत आहे आणि सगळी माळ रानाची आणि आपण बनवलेली आहे मित्रांनो शेती. तर त्यात झाडं झुडपं झाडाशिवाय म्हणजे जीवन नाही असं म्हणते. त्यामुळे ना आम्ही इथं काय जास्त म्हणजे चांगली खाण्यापिण्याची फळाची झाडं नाही, पण बाबळ, लिंब, सुबाबळ आणि हे बारकी बारकी झाडं दिसतात ती हे जी इथं काय टणटणी येतात आणि काय निरगुड्या. आणि इथं एक आलाय गायतळाचा बांबू. तर गायतळाचा बांबू पावसाळ्यात उपयोगी येतो पाहुण्यासाठी बरं का, <clears throat> ज्याला जे शिकला नाही ना पोहायला त्यासाठी. तर अशा प प्रकारे मित्रांनो. आणि महत्त्वाचा विषय म्हणजे उन्हाळ्यात, आता उन्हाळा दिवस आहे मित्रांनो, ऊन भरपूर वाढलंय, तर आपल्या शरीराला काहीतरी म्हणजे जीवन काय त्याला म्हणतात ना ते जीवन सत्व का तत्व म्हणतात ते मिळण्यासाठी फळभाज्या खा उन्हाळ्याच्या, उन्हाळ्याच्या जास्त करून फळभाज्या. परत जे काय मग आता आम्ही कलिंगड खाल्लं तसं कलिंगड, द्राक्षे, किवी ह्या अशा गोष्टी खाल्ल्या का नाही उन्हाळ्या दिवसाच्या की शरीराला बरं पडतं. म्हणजे काय होतं, चक्कर येणं हे बाकीच्या बारा भानगडी होत नाहीत. त्यामुळं होता होपर्यंत मित्रांनो व्यसन करण्यापेक्षा किंवा पाचशेचं मटण खाण्यापेक्षा अं, पाचशे रुपये जर आठ दिवस खाल्लं ना, आठ ते दहा पंधरा दिवस, तर तुम्ही किती बी फळं खाचाल, किती बी रोज कलिंगड खाल्लं ना, रोज कलिंगड खाल्लं तरी महिन्याला महिन्यात पाचशे रुपये संपतील. त्यामुळं कलिंगड खावा, दोन दिवसातनं तीन दिवसातनं कलिंगड खा. मटण खाण्याऐवजी कलिंगड खा, दुसरं व्यसन करण्याऐवजी दुसरं फळभाज्या घ्या. म्हणजे असं एक म्हणजे मला वाटतंय मित्रांनो, ते तुम्हाला सांगितलं, मग ते तुमच्या हिशोबाने तुम्ही, परंतु तुम्ही बाबा मी सांगितलं ते बरोबर आहे का मित्रांनो, हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर मित्रांनो अशा प्रकारे कुठं जरी केलं, कुठं जरी गेलं ना तरी कष्टाशिवाय पर्याय नाही. कष्ट केल्याशिवाय म्हणजे कुठलंच हे नाही. तर कष्टाला नक्की फळ येणार शंभर टक्के मित्रांनो, कसं का असेना. त्यामुळं कष्ट करत राहायचं, ऊन नाही बघायचं, ताण नाही बघायचं. आता आपली जवानी आहे तोपर्यंत कष्ट करायचं. एकदा आपण साठी पन्नाशी ओलांडल्यानंतर कष्ट करून उपयोग नाही मित्रांनो, त्या टायमाला नुसतं बसून खायचं. त्यामुळं आता मेहनत तर पुढं बसून खायचे दिवस येतील, नाही तर आता जर का मेहनत नाही केली तर मग त्याचा काहीच उपयोग होणार नाही, म्हातारपणी हाल होणार, असं एक मला वाटतं बरं का मित्रांनो. त्यामुळं कष्ट महत्वाचं आहे, कष्ट हे केलंच पाहिजे, खरं आहे ना. पाणी यंदाच्या वर्षी पाऊस भरपूर झालता तरी सुद्धा जरा ऊन वाढल्यामुळं पाणी लवकर समाप्त झालं आमच्या विहिरीचं. तर या अशी गोलटी आहे, म्हणजे अंडे एवढी काय, लिंबा एवढी काय, आणि एक अर्धा कांदा मो तिकडं खाली गेलं की तिकडं बी वाय जरा मोठा कांदा आहे, नाही असं नाही, पण जास्त करून ही अशी गोलटी आहे. आता ही गोलटी मित्रांनो, ह्याच गोलटीला बाजार आहे आता जवळजवळ जाती ते एकतीसशे बत्तीसशे कधी अठ्ठावीसशे, म्हणजे अडीच हजाराच्या पुन्हाच बाजार आहे. नाही काय अडचण, चला. तर मित्रांनो अशा प्रकारे आपण दोन तुकडी कांदा काढून झाल्यात. आता पाहू उद्या. तर आता दिवस मावळा गेलाय आणि आपली आता हिरो होंडा मित्रांनो चालू करायची आणि जायचं घरी. तर आपल्या हिरो होंडाच्या एका किक्क्यातच गाडी चालू होती आणि ही गाडी मित्रांनो झाली वीस वर्षाची बरं का. तर आपल्या शेताच्या कडेने मित्रांनो आपल्या हिरो होंडावर असं निघालोय आणि योगा अशा प्रकारे दिवस गेलाय मावळायला. तर चला आपण जाऊया घरी. होय, आ, होय गे. दमानी चल, दमानी चल.
तर अशा प्रकारे माळ आहे बघा. आणि उन्हाळा दिवस म्हटल्यावर चालायचंच. कसं काय रस्ता आहे मित्रांनो आमच्या रानात यायला. तर मित्रांनो, सुंदर असा सूर्य मावळाय चाललाय आणि मी निघालोय आता आपल्या हिरो होंडावर घरी. तर आईना, तर ह्या आरशात सुंदर असं बघा माझं मी म्हणजे असं हे दृश्य बनवलंय. तर कसं वाटतंय ते कमेंटमध्ये नक्की मला सांगा. तर तिकडं आपला सूर्य चाललाय मावळायला आणि इकडं माझ्या हिरो होंडाच्या आरशात मी बोलतोय मित्रांनो. आणि महत्त्वाचं म्हणजे मी व्हिडिओ बनवतोय मित्रांनो, तुम्ही पाहता, खरंच मेहनत करतो म्हणजे कसं ह्याला बी मेहनत असती. आणि तुमच्यासमोर मित्रांनो मी हा प्रयत्न करतोय, तर मला नक्की कमेंट करून सांगा मित्रांनो, हा प्रयत्न माझा चुकीचा आहे का बरोबर आहे. आणि दुसरी गोष्ट मित्रांनो, व्हिडिओ पाहता आणि सबस्क्रायबर करत नाही तर प्लीज माझ्यासाठी एक सबस्क्रायबर करा मित्रांनो. तुमची एक सबस्क्रायबर माझ्यासाठी खूप महत्त्वाची आहे आणि एवढाच सपोर्ट पाहिजे. तुमचं असंच प्रेम राहू द्या मित्रांनो. आता इथून मागं म्हणजे जे प्रेम दिलं ते खूप आहे मित्रांनो तुमच्यासाठी आणि माझ्यासाठी सुद्धा. असंच प्रेम राहू द्या. आणि ज्यांनी कोणी सबस्क्रायबर केलं नाही त्यांनी सबस्क्रायबर करा मित्रांनो. तर थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.